नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. आज अमरावती येथून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते अमरावती ते मुंबई या वायुमार्गावरील विमान सेवा सुरू झालेली आहे. आतापर्यंत अमरावतीकरांना विमानाने जायचे असल्यास नागपूरला जावे लागत असे, म्हणजेच दीडशे किलोमीटरचा प्रवास केल्यावरती सात आठ हजार ते वीस हजार पर्यंत भाडे देऊन प्रवाशांना मुंबईला जाण्यासाठी विमानात बसता येत असे. आता पुढील काही दिवस तरी अमरावती ते मुंबई विमानसेवा प्रवास भाडे फक्त एकवीसशे रुपये राहणार आहे. पण हे भाडे आहे तोपर्यंत आता नागपूरच्या विमान प्रवाशांनी अमरावतीला येऊन विमान पकडले तर त्यांचा बराच पैसा वाचेल. नागपूर ते अमरावती दीड दोन तासात पोहोचता येते. अशा प्रकारे हा नवा फंडा आणि नवीन प्रवासाचा हातखंडा प्रयोग सुरू होणार आहे. अर्थात हा नवा फंडा वापरलाही जाणार आहे. अमरावती ते मुंबई हा प्रवास जर एकवीसशे रुपयामध्ये होऊ शकतो तर नागपूर ते मुंबई हा प्रवास तीन साडेतीन हजारात का होऊ नये? या विमानतळाची उभारणी कल्पना पांडे नामक महिला अधिकाऱ्यांनी केली आहे असे म्हणतात. अर्थात त्यांच्या नावानेच हे काम झालेले आहे. अधिकारी फक्त हुकूम देतात, तसे हुकूम या बाईंनी दिले असावेत. विमानतळाचा उपयोग आतापर्यंत फक्त अतिमहत्वाच्या व्यक्ती म्हणजेच व्ही I P साठी होत असे. आता बहात्तर प्रवाशांना घेऊन जाईल असे मोठ्या एअरबस सारखे विमान अमरावती ते मुंबईपर्यंत ये जा करणार आहे. या विमानाचे वेळापत्रक ठरलेला वेळा पाळू शकेल काय, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच वर्षांपूर्वी नागपूर ते अकोला किंवा अगदी नांदेडपर्यंत सुद्धा विमान सेवा सुरू झालेली होती. अर्ध्या तासात ते विमान अकोल्याहून नागपूरला पोहोचणार होते. त्याचे तिकिटे आम्ही सुद्धा काढले होते, पण ते विमान ठरलेल्या वेळेनंतर चक्क साडेचार तास उशिरांनी जाणार होते. अर्ध्या तासाच्या प्रवासासाठी साडेचार तास वाट कोण पाहणार? आणि मग काही दिवसातच त्या विमान प्रवासाचे परिपूर्ण बारा वाजलेले आम्ही पाहिलेले आहेत. आता बरीच प्रगती झालेली आहे हे मान्य आहे. त्यामुळे या नवीन विमान प्रवासालाही चांगली गती येईल, प्रवाशांची अजिबात दुर्गती होणार नाही अशी कल्पना करून आपण हे विमानतळ उभारणाऱ्या पांडेयबाईंना शुभेच्छा देऊया. याचे कारण असे की या कल्पना पांडेयबाईंनी सर्व श्रेय स्वतःकडे घेतलेले आहे. म्हणजे विमान उडाण्याचे सर्व कार्य पांडेयबाईंच्या हाताने झालेले असेल असे समजायला काही हरकत नाही. इंद्रपुरी अमरावती कोणे एकेकाळी सिनेमा उद्योगाची राजधानी होती.
आताही या नागरीतून मोठा व्यापार चालतो. फक्त वेळेचे बंधन पाळले आणि भाड्यात भरमसाठ वाढ केली नाही तर यांचे विमान जमिनीवर येणार नाही याची खात्री आहे. अमरावतीची जनता हुशार आहे, त्याहून विमानाने जाणारे अजूनही हुशार असतात. वेळ नावाची गोष्ट असते, त्याच वेळेची काही गणिते असतात. तेव्हा या गोष्टीबाबत चार दिनों की चांदनी फिर अंधेरी रात असे होऊ नये हीच आमची अपेक्षा आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.